सीपीआरमधून दिल्या जाणाऱ्या दिव्यांग दाखला प्रकरणाची चौकशी करण्यात आली. समितीचा अहवाल राज्य शासनाच्या उच्चस्तरीय वैद्यकीय विभागाकडे पाठवण्यात आलाय. तपासणी न करताच दिव्यांग दाखला दिल्याचं उघड झालंय. या प्रकरणातील दोषींवर कारवाई केली जाईल अशी माहिती राजर्षी छत्रपती शाहू वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. सीपीआरमधील काही वरिष्ठ डॉक्टरांकडून कोणत्याही तपासणीशिवाय दिव्यांग दाखले दिल्याचा प्रकार उघड झालाय. या बोगस दिव्यांग दाखल्यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी गेल्या महिन्यात आवाज उठवला आणि प्रशासनाकडे दोन बोगस दाखले पुराव्यासाठी दिले होते. त्याची चौकशी करण्यासाठी डॉक्टर शिशिर मिरगुंडे यांच्या अध्यक्षतेखाली चार सदस्यांची समिती नेमण्यात आली. त्या समितीचा अहवाल अधिष्ठाता कार्यालयाला आला असून तपासणी न करताच दिव्यांग दाखले दिले आहेत हे समितीनं मान्य केलंय. यासंबंधी अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे यांनी भूमिका स्पष्ट केली. समितीचा अहवाल राज्य शासन, वैद्यकीय विभागाचे सचिव आणि दिव्यांग कार्यालयाचे आयुक्त यांच्याकडे पाठवला आहे. या प्रकरणातील दोषींवर कारवाई केली जाईल असं डॉक्टर भिसे यांनी सांगितलं.
दिव्यांगाचा प्रॉब्लेम झालेला आहे, मागे समितीनं जे अहवाल दिलेला आहे तर त्याबद्दल आपण प्रशासनाला कळवलेलं, म्हणजे शासनाला, म्हणजे आपले जे कमिशनर आणि आपले जे संचालक डायरेक्टर जे आहेत त्यांना आपण कळवले आणि आरोग्य सेवेचे पण जे संचालक आहेत त्यांच्याकडे कळवलं. तर नियमानुसार त्यांच्यावर कारवाई होईल आणि जे काही आपल्याला शासन सांगेल त्यानुसार आपण पुढे जे ते नियमानुसार कारवाई करू. आपल्याला अहवाल मागितलं होतं ते कार्डिओलॉजीची जी केस आहे म्हणजे सु सुरुवातीला दिलेली मागे दहा वर्षापूर्वीची, त्याच्यावर मागितला होता आणि ऑप्थॅमशी रिलेटेड जे आहे त्या दोन ह्याच्यावर त्यांनी अहवाल मागितलेला आहे. तर ऑप्थॅमचं जे आहे ते आपण परत टर्शरी केअर सेंटर जे जे हॉस्पिटल जे आहे ते त्यांच्याकडून ओपिनियन घेतो आहे.
डॉक्टर भिसे यांनी अधिष्ठाता पदाची सूत्र घेतल्यापासून सीपीआरला शिस्त लावण्याचा प्रयत्न होतोय. त्यातून काही डॉक्टरांवर कारवाई झाली आहे. सार्वजनिक वैद्यकीय सेवेत आपण कोणतीही बेशिस्त खपवून घेणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय.
आणि शिस्त लावताना म्हणजे राऊंड रो जे चालू आहे त्याचं आपले जे डॉक्टर्स आहेत ते ओपीडीला रोज जे आहे ते सकाळी साडेआठपासून बसून आहे ते दुपारी दोन वाजेपर्यंत सर्व पेशंट जाईपर्यंत ते बसून राहतात आणि शिस्त जी आहे ते अशीच चालू राहील.